नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे बेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त आठ हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर आवक आली सहाशे चाळीस क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार पंच्याऐंशी रुपये जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली सात क्विंटल, जास्तीत जास्त पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये जात आहे गरडा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती कल्याण आवक आली तीन क्विंटल, जास्तीत जास्त तीन हजार सहाशे रुपये जात आहे हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती जालना आवक आली नऊ क्विंटल, जास्तीत जास्त आठ हजार दोनशे रुपये जात आहे काबुली हरभरा. पुढील बाजार समिती यवतमाळ आवक आली आहे दोन क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये जात आहे काबुली हरभरा. पुढील बाजार समिती अंबेजोगाई आवक आली दहा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार.